Good morning guys, welcome to new vlog. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आहे कोलीगुड बीचवरती. रात्री आम्ही इथं स्टे केलेला. सकाळी आता उठलो, आंघोळ वगैरे केली मी. हे बाकीचे बीचवर आंघोळ करणार आहेत. आणि बघू शकता तुम्ही हा सी. रात्री एवढं काही चांगलं दिसत नव्हतं, बट आत्ता खूपच छान दिसतंय. हे बाकीचे आंघोळ करणार आहेत. मी रूमवरतीच आंघोळ करून घेतली होती. छान वाटतंय सकाळ सकाळी, सूर्य इकडनं उगलाय मस्त.
गोवामधील आपला आज दुसरा दिवस आहे. तर आज आपण फिरणार आहोत Calangute beach, Sinquerim fort and beach, त्यानंतर म्हापसा मार्केट. मित्रांनो, कलंगुटे बीचवर खूप शांती आहे. बीच पूर्ण क्लीन आणि जास्त क्राऊड पण नाही.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहे कोलिंगोडो बीचवरती आणि इथं खूप सारा एन्जॉय केला आहे आम्ही आत्ता आणि रील्स वगैरे पण शूट केलं आहे. इकडे हे आंघोळ करताय, मी रूमवरच आंघोळ करून आलो होतो. आणि आता सकाळचे वाजले आहेत 9 वाजलेत. भूक पण लागली. आता बघू काहीतरी चहा नाश्ता वगैरे करू. आता बीचवर आलो आहे सकाळ सकाळी आणि अजून खूप सारे बीच आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहेत. रात्री पण इकडे आलो होतो आम्ही, बट रात्री एवढं काही दिसत नव्हतं. आता भारी वाटतंय. आता आम्ही बीचवरून आलो आहे, थोडीफार शॉपिंग काही केली यांनी आणि आता रूमवर जाऊ, नाश्ता वगैरे करू.
बीचवरून येऊन आम्ही थोडा नाश्ता केला आणि निघालो sinquerium Beach आणि अगोडा फोर्ट बघण्यासाठी. बीचजवळ खूप सारे मार्केट आहेत, जेथे खूप स्वस्त कपडे, हँडबॅग, हँडक्राफ्ट आणि खूप इंटरेस्टिंग ज्वेलरी.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय सिंक्युरियम बीचकडे. आता बीचवर जातोय. इथं ट्रॉफिक खूपच आहे.
गाडी इकडे लावली आहे पार्किंगला. इथून पाय पाय जातोय, sinquerium Beach म्हणून आहे तिथं जातोय. आणि ऊन पण खूप झालंय, 12 वाजून 46 मिनटं झालेत, दुपार झाली. आणि इकडे आमचे बॉस आज कशा दिसतात एकदम कडकमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय sinquerium Beach आणि इथं खूपच ऊन आहे, थोडं गरम पण होतं आहे, पण आम्ही टी शर्ट वगैरे घातलेत. आणि इथं हा जो व्ह्यू आहे हा अगोडा फोर्ट आहे, त्याचा खालचा भाग आहे.
sinquerium बीचवर खूप सारे वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत. अगोडा फोर्ट हा गोव्यातील एक प्रमुख पर्यटन आकर्षण आहे आणि त्यामुळे अनेक पर्यटक तिथे फिरायला येतात.
दिवस संपलाय.
अरे दिवस संपला. हा, दिवस संपलाय.
अशा प्रकारे आमचा दिवस संपलेला आहे. असं थोडी चलो फिर.
पाहू नको, ब्लॉग मध्ये वेगळं इंटेन्शन करू.
काय म्हणत होते मला काय समजलं नाही, जाऊ दे. आता कुठे जातोय आपण?
आता आपण जातो
रूमवरती.
रूमवर जाऊन चेंज वगैरे करून आपण मग परत जाणार आहे नाश्ता वगैरे जेवण करायला, नंतर बीचवर जाणार.
बरं ठीक आहे. नंतर आता रूमवर जाऊन कुठेतरी फ्रेश वगैरे होऊन परत कुठेतरी जाणार आहे, अशी इन्फॉर्मेशन आली मला. नारळाची झाडं भारी आहे पण फील येतो गोवासारखं. तर मित्रांनो, आम्ही एका मार्केटमध्ये गेलो होतो, तिथं फिरलो. आता जेवायची वेळ आलेली आहे आणि आता आम्ही जेवण करतोय. आम्ही दोघंच आहे व्हेज, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी व्हेज हॉटेलमध्ये आलो आहे. बाकीचे नॉनव्हेज आहे, ते नॉनव्हेज हॉटेलमध्ये गेलेले आहे. तर आम्ही व्हेज थाली मागवली, ती व्हेज थालीमध्ये आहे. व्हेज थालीमध्ये चपाती आहे, लोणचं आहे, मिक्स व्हेज भाजी आहे, हरभऱ्याची भाजी आहे, वरण आहे, सलाड आहे, पापड आहे, भात आहे, एवढं आहे. दोघांनी तीच सेम मागवले. चला मग आता जेवण करून मग बोलतो तुमच्याशी.
आम्ही म्हापसा मार्केटमध्ये आहोत आणि येथे खूप सारे युनिक आणि इंटरेस्टिंग वस्तू आहेत, ज्या डेकोरेशनच्या पण खूप साऱ्या वस्तू आहेत येथे.
Hey guys, good morning, welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आहे आपला तिसरा दिवस इथं गोव्यामध्ये आणि आता परत बीचवर जातोय. मी तर शूटच करणार आहे.
तर आज आमचा शेवटचा दिवस होता, म्हणून सकाळी लवकर उठून बीचवर गेलो. खूप फोटोज आणि रील शूट केल्यात.
मम्मी, मैं गोवा गया.
तर आत्ता आम्ही निघालो कोल्हापूर महालक्ष्मी दर्शनासाठी.
आता आम्ही गोव्याहून निघालो आहे, परत त्याच हॉटेलवर येऊन थांबलो आहे नाश्ता करण्यासाठी. आता इथून नाश्ता करू आणि पुन्हा निघू कोल्हापूरला.
Back to NSK.
Goa जायचं आहे आता.
Nashik जायचं.
आता गोवा जायचं आहे, कोल्हापूर जायचं आहे.
Nashik, कोल्हापूर.
आम्ही येऊन पोचलो होतो कुडाळमध्ये. खूप भूक लागली होती म्हणून आम्ही थांबलो हॉटेल साई माऊलीमध्ये. मस्त जेवण केलं आणि थोडा वेळ आराम केला आणि परत निघालो.
Once more, once more. दुसऱ्याच गाडीला, दुसऱ्याच भेटीला, दुसऱ्या
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय कोल्हापूर फाटा, म्हणजे अजून कोल्हापूरला आलोय आणि आत्ता वाजलेत 5 वाजून 39 मिनटं झालेत. इथं जरा ट्रॉफिक जमा झाली आहे, थोडं रिलॅक्स व्हायला उभं राहिलो होतो. अजून किती वेळ लागतो किती नाही, 5:40 झाले.
राहुल, तो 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 व्हिडिओ नको बनवू, मी तुला अजून दोन्ही व्हिडिओ त्याच्यावर मस्त एडिट करून.
कोणता व्हिडिओ? तो व्हिडिओ बनवला गेला, एडिट केला गेला, इन्स्टाला
नाही, तो परत बनणार आहे, तो परत बनणार आहे राहुल, तो व्हिडिओ परत बनणार आहे.
अपलोड केला गेला.
मी बोललो म्हणजे भाऊ बोलले, देव बोलले, व्हिडिओ परत बनणार आहे.
हा देव बोलले, ऐसा नाही चलता. इकडे मस्त गार वाटतंय आता, तिकडे ऊन होतं, आता महाराष्ट्रात आलोय त्यामुळे मस्त गार वाटतंय आपल्याला आता. मस्त इकडे हिरवगार गर्द झाड आहे आणि
काय झाडी, काय डोंगर, काय ते काय कोणता डायलॉग येतो, कोणता डायलॉग येतो, काय झाडी काय डोंगर.
सूर्यास्त पण होतंय. काय झाडी, काय डोंगर, काय ते हॉटेल असं. तर मित्रांनो, आत्ता आम्ही पोहोचलोय कोल्हापूरमध्ये. आता महालक्ष्मीचं दर्शन घेऊ आणि नंतर शॉपिंग वगैरे करू. तर चला आता कुठे आहे रे? इकडेच रस्ता आहे ना? हा, समोर. मोबाईलला चार्जिंग पण कमी आहे, कॅमेरा अलाउड नाही तिथे. चला, कुठे आहे तू? ये. आणि हे कोल्हापूरचं मार्केट आहे, इकडे कोल्हापुरी चप्पल वगैरे पण भेटतायत. सो जाता जाता बघू आपण.
तर मित्रांनो, आत्ता वाजतायत 11 वाजलेत आणि आत्ता आम्ही इथं कासेगाव इथे हॉटेल 96 कुळे मराठा इथे जेवणासाठी थांबलो आहे. बाकीचे पण आहेत तिकडे. वरेन मी इकडे मस्त आता आम्ही दोघांनी व्हेज मागवलं आहे आणि बाकीचे आता नॉनव्हेज वगैरे खात आहे. पण हॉटेल मस्त आहे. 8 अला पण थांबलो होतो, पण तिथे अवेलेबल नव्हतं, म्हणून आता इथं आलो आहे आम्ही 96 कुळे मराठा. बघू इथली टेस्ट वगैरे, कसं जेवण आहे, काय करू बघू आपण, चला.
तर मित्रांनो, आपल्या गोव्याचा vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया आपण अशाच इंटरेस्टिंग vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.